म्हणून माझी एक नवीन रचना तुमच्यासमोर ठेवते. कवितेचं शीर्षक आहे लक्ष्मण रेखा. की मी लक्ष्मण रेखा ओलांडून आले, मी लक्ष्मण रेखा ओलांडून आले, मी अजिबात रावणाला घाबरत नाही. मी लक्ष्मण रेखा ओलांडून आले, मी अजिबात रावणाला घाबरत नाही. तुम्ही 10 तोंड घेऊन दात विचकावून भीती घाला मला. तुम्ही 10 तोंड घेऊन दात विचकावून भीती घाला मला, मी तुमच्यासमोर दया याचना मागत नाही. शील बनून पडून राहील आयुष्यभर, शील बनून पडून राहील आयुष्यभर, पण कुणाच्या पायाच्या स्पर्शाने उद्धार नको. शील बनून पडून राहील आयुष्यभर, पण कुणाच्या पायाच्या स्पर्शाने उद्धार नको. आणि जो मागतो अग्निपरीक्षा तो रामही नको. राम काय आणि रावण काय, शेवटी दोघेही पुरुष. राम काय आणि रावण काय, शेवटी दोघेही पुरुष. एक बाईला एकटी पाहून उचलून नेतो आणि दुसरा त्याला हरवून बाईला जिंकून घेतो. बाईच्या आडून तुम्ही सिद्ध करतात तुमचे कर्तृत्व, बाईचा मात्र खेळ होतो. जंगल काय आणि घर काय, बाई कुठे सुरक्षित राहते जंगलात. एक रावण मारला म्हणून काय जल्लोष करता, एक रावण मारला म्हणून काय जल्लोष करता. इथं गल्लो गल्ली किती तोंडाचे रावण रोज फिरतात, इथं गल्लो गल्ली किती तोंडाचे रावण रोज फिरतात. म्हणे सीता हरणाच्या मोहात पडली म्हणून उचलून नेली, म्हणे सीता हरणाच्या मोहात पडली म्हणून उचलून नेली. मुळात तुम्हाला बाईला तिची सीमा आखून द्यायची असते, मुळात तुम्हाला बाईला तिची सीमा आखून द्यायची असते. अहिल्याने म्हणे व्यभिचार केला, अहिल्याने म्हणे व्यभिचार केला म्हणून तिला शील बनवले, शाप दिला. अरे ज्याने रूप बदलून धोका दिला त्या इंद्रावर का नाही खटला दाखल केला? आपल्या प्रेमाची कबुली देणाऱ्या शूर्पणखाचे तुम्ही नाक कापले, आपल्या प्रेमाची कबुली देणाऱ्या शूर्पणखाचे तुम्ही नाक कापले आणि आशीर्वाद म्हणून कुमारिकांचे शीलहरण करणाऱ्या तपस्वींचे का नाही तुम्ही हात छाटले? बाईच्या देहाच्या भोवती घुटमळत राहतात साऱ्या नैतिकता, सारे पोथीपुराण. बाईच्या देहाच्या भोवती घुटमळत राहतात साऱ्या नैतिकता, सारे पोथीपुराण. ज्या बायांनी सोसले तुमचे किळसवारे अत्याचार, तुम्ही त्यांच्याच गाथा गातात. ज्या बायांनी सोचले तुमचे किळसवाणे अत्याचार, तुम्ही त्यांच्याच गाथा गातात. तुम्ही रचलेले कुंभाड जाळून एक नवीन गाथा लिहायची आहे. तुम्ही रचलेले कुंभाड जाळून एक नवीन गाथा लिहायची आहे. मलाही आता तुम्हाला नवीन लक्ष्मण रेखा आखून द्यायची आहे. मलाही आता तुम्हाला नवीन लक्ष्मण रेखा आखून द्यायची आहे. धन्यवाद.
वा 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 वा.